वैभववाडी पंचायत समितीच्या लोरे गणासाठी भाजपा पक्षातून बंडखोरी केलेले संतोष बोडके यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. भाजपच्या उमेदवाराचा प्रचार करणार असल्याचं बोडके यांनी सांगितलं. काय म्हणाले बोडके, पाहूयात.
भाजपचा मी प लोरे पंचायत समिती पंचायत समितीमधनं तिकीट न मिळाल्यामुळे पक्षाची मी फॉर्म भरला होता. पण आता जर पक्षाचे तिकीट न मिळाल्यामुळे फॉर्म भरला होता, पण आता त्यांनी मला असा शब्द दिला देण्यात आला की जो का समाजाचा विषय असेल तर आम्ही समाजमध्ये पक्षाने उमेदवारी मागितली होती, ती आम्ही आम्हाला काही देण्यात आली नव्हती. त्यामुळे आम्ही जो काही स समाजाचा काय विषय अडीअडचणी असतील, रस्ता असेल, पाणी असेल, त्यानंतर लाईट कुठे असेल, मग आम्ही जे दऱ्याखोऱ्यात जे लोकं राहतात तिथं जे काय अडचण असतील असं तिथं जे काम करण्यासाठी मी स्वतः फॉर्म भरला होता. मला त्यातून मला समाजसेवा करता यावी म्हणून फॉर्म भरला होता, अपक्ष म्हणून, असं पक्षांना उमेदवारी दिल्यामुळे. पण आता असं म्हणजे पालकमंत्री नितेश राणे यांनी समाजामध्ये बरीचशी कामं मार्गी लावत आणलेली आहेत, थोडीफार कमी आहेत राहिलेली, ती त्यांनी असा शब्द दिला की ती मी हे आपले माजी सरपंच अर्चनेचे जयसिंगराव राणे, तसेच हे माजी बांधकाम सभापती बँक संचालक दिलीपराव राणे असतील, प्रमोदराव राणे असतील, जयंतराव राणे असतील, हे सगळ्यांनी मध्यस्थी करून मला सांगितलं की आणि साहेबांनी शब्द दिला की हा जो समाजाचा काय विकास असेल तो कोणताही निधी कुठेही कमी पडणार नाही. त्यामुळे तुम्ही थांबून पक्षाचा जो काय पक्ष आदेश देईल तुम्ही काम करा करायची तयारी ठेवा आणि तो तुम्ही पक्ष म्हणून आजपासून मी पक्ष म्हणून जो काय पक्ष जे जे काय जबाबदारी देईल ती मी पूर्णपणे पार पाडेन आणि जो काय समाजाचा विकास राहिला असेल तो पूर्ण करून नितेश राणे साहेबांच्या माध्यमातून, पालकमंत्र्यांच्या माध्यमातून मी करून घ्यायची मी त्याचा पाठपुरावा करून ते मला स्वतः सब त्यांनी शब्द दिला आहे. आजपासून आम्ही जे काही आदेश देईल, पक्ष जो काही आदेश देईल ते मी आजपासून कामाला सुरुवात करणार आहे.